Hey family, welcome back to our Hirkani shop. तर आफ्टर लॉंग टाईम नंतर मी आली आहे थोडीशी बाहेर. बाहेर म्हणजे तरी कुठे, नगरमध्येच, पण आपल्या नगरमध्ये मी आली आहे सायबन या ठिकाणी. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी पिलूसोबत थोडासा टाईम स्पेंड करावा, कारण की दुकान टाकल्यानंतर थोडा पण टाईम भेटला नाही. <laughs> माझ्या बहिणीची मुलगी आहे आणि अनु आणि मी, आम्ही असे तिघं चौघंजणं आलेलो आहोत. तर बघू शकतो, खूप सुंदर असं क्लायमेट आहे फॅमिली. जस्ट मी आतमध्ये एंट्री केलेली आहे, अजून तर काहीच नाही, फक्त इथे येऊन थोडंसं रिलॅक्समध्ये बसले. असलं सुंदर क्लायमेट झालंय, इतकं भारी, मस्त हवेचा आवाज वगैरे तुम्ही ऐकू शकता.
आणि इथं पक्षी पण आहे. हाय, सॉरी, मी नाही बोलू शकत.
<laughs>
बाय.
चला तर ठीक आहे. मी इथे थोडा वेळ बसले होते, जस्ट की थोडंसं ड्रिंक वॉटर पिले आणि खूप गरजेचं असतं वॉटर, कारण की खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त. बघू शकता. आणि सोबत कोण कोण आले मी तुम्हाला लगेच दाखवते. अनु, अनु, ए अनु, से हाय मम्मा, से हाय.
माऊ. माऊ.
तर अनु खूप सध्या बिझी आहे. अनु अजिबात टाइम नाही देणार, कारण की अनु आता बघतोय इकडं मस्त ससीची पिल्लं वगैरे आहेत, त्यांना बघतोय. आणि हे आपल्या नगरमधलं साहेबांचं स्पॉट आहे. आहो, हाय. <laughs> तर ठीक आहे, चला. आणि इकडे ना बघू शकता शहामृग सुद्धा आहेत. येडवा नाही करायचं. तर बघू शकता मस्त. आता इथे आम्ही थोडंसं जाऊन रिलॅक्स बसणार आहे आणि then या ना. खूप सुंदर वातावरण फॅमिली, खूप मस्त छान वातावरण झालंय. हे बघा, वा. मला ॲक्च्युली नेचर खूप आवडतं आणि आज इतकं सुंदर असं नेचरच्या क्लायमेटमध्ये आले ना, तर अजून छान वाटतंय. इकडे आहोत, अनुला घेऊन येतात ते, युवा आहे आणि मी. वाव, सिरियसली अनबिलिव्हेबल, खूप सुंदर क्लायमेट आहे फॅमिली. हे बघा, अजून तर मला जायचं आहे खाली. तर आम्ही येऊन बसलोय आता या सुंदर अशा ठिकाणी. वा, इकडे इकडे, चलो चलो चलो, पूर्ण जायचंय आता.
मोठा.
हे बघा फॅमिली, खूप सुंदर क्लायमेट झालंय आणि जसं काय आम्ही ट्रेकिंगला चाललो आणि बघू शकता.
आणि मी नाचू शकते. बुबुई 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 बुबुई.
तर अनु मस्त एन्जॉय करतोय आज. आहो, कसं वाटलं? खूप दिवसानंतर आलोय ना बाहेर. हा, माइंड फ्रेश वाटतं का? तरी मोबाईल मध्ये बिझी आहे. ठेवा की मोबाईल.
माऊ.
साहेबांना साहेबांना तुमची बॅग राहिलेली अण्णा.
Business woman and businessman. Okay, ठीक आहे. तर आता साहेबांना आपलं स्वागत करत आहे. बघू शकता असे सुंदर असे क्लायमेटमध्ये आपण.
मी कांगरू मी ना.
हां, तर तसा टाइम तर फक्त एन्जॉय करायला दिला पाहिजे.
ए माऊ, तिकडे चला ग. ए, चला, पिल्लूला दाखवायचं.
पण नगरमधल्याही लोकांना जर कोणाला बाहेर यायचे असेल फिरायला, जास्त लांब पण जायची नसेल, तर माझ्यासारखं साहेबांना येऊ शकता आपल्या फॅमिलीसोबत, हो की नाही? हे बघा किती सुंदर वाटतंय, किती छान वाटतंय, मस्त.
काका, नंतर आपण हंबाक जाऊ हा? आपण हंबाक जाऊ.
ला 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 ला. जाई वाटी.
माऊ.
तर अशी काहीतरी लाईनीमध्ये आम्ही चाललोय, इकडे मागे दोघं आणि पुढे आम्ही, because me excited आहे पुढे काय, because खूप दिवसानंतर आले, खूप वर्षानंतर म्हटलं तरी चालेल. हे बघा, हे याचेच गोष्टी धुंद आहे.
काका, आपण गाडीवर बसू हा?
आज मोबाईल सुद्धा घेऊन आलाय. हे आम्ही टाइम काढून आलोय, मोबाईल बाजूला ठेवून आज पिल्लूला टाइम द्यायला आलोय. पिल्लू आज स्पेशल मोबाईल घेऊन आलाय, बघू शकता तुम्ही. स्पेशल त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि आल्यापासून तो मोबाईलवर येतो. कंटिन्यू फोन चालू आहे त्याचा. कोणाचा फोन येतोय ते नाही माहिती, पण कंटिन्यू फोन चालू आहे.
माझा आहे.
हा ना, इवाचा फोन आहे. वाव, तर रिअल मध्ये तर नाही, पण बघू शकता थोडासा फायबर मध्ये. इवा जा, ये ना इकडे बघ. आणू, अय्यो वा, नक्कीच आहे ना, अंतराळी सफर आहे, भारी ना. आणू तिकडे नाही जायचं, इकडे
काका, माऊ, सांगू का कुठे जेवलो आम्ही?
इथे समोर का?
का तिथं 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 जेवलो हा. फक्त काका बसलो मोबाईल बघत.
बरं, त्यांची राईट राईट. फॅमिली, आम्ही तिकडून आल्यानंतर थोडंसं नाश्त्याला बसलो आणि बघू शकता मागे पॅटीस वगैरे नाश्त्याला, आणि <laughs> अनु खातोय चाऊमिन. काय खातोय अनु तू? अनु, अनु काय खातोय? काय असं काय माहिती, कॅमेऱ्यात बघत नाही अनु, अजिबात बघायची इच्छा होत नाही त्याची कॅमेरामध्ये, डायरेक्ट नाही म्हणतो. मम्मीला आवड आहे ना कॅमेऱ्याची, त्यामुळे त्याला नाही आहे. आणि इकडे येऊन जस्ट नाश्ता वगैरे केला, आम्ही पण नाश्ता केला आणि बसलोय. तर बघूयात अजून पुढे खूप काही आहे, तुम्ही बघू शकता मागे दिसत असेल तुम्हाला, अजून तिकडे जायचंय. आता जस्ट एंट्री मारली 10 मिनिटाची आपण, तर बघूयात नेक्स्ट काय होतंय. काय हा ना,
इथं का?
हे व्हाईट मधले असतील ना, त्यामुळं. वाव, तुम्ही सोडा बरं, सोडा सोडा, काय नाही करत. हा, द्या त्याच्या हातामध्ये. ओके, खाली बघ दादा, खाली बघ, खाली बघ व्यवस्थित.
टाक ना.
ए, वाव. <laughs> कुरकुरे खात ते आणि अनु त्याचा कुरकुरा देणार नाहीये.
मेंढर.
मस्त, वाव, मस्त गार हवा सुटली. चला अनु, चला, तो खातोय. आता आम्ही बोटीचा घेणार मस्त असा आनंद. ते काही ना ह्या लाईनिंगनी असे लाईनिंगनी जातात आणि काही डायरेक्टली इथून तिकडे सोडतील ते I think, नाही तर गोल राऊंड पण मारून आणतील. हा ना अनु, जायची ना आपल्याला दादा? तुम्हाला पण का? ओ my God, clear शकता फॅमिली, मस्त एन्जॉय आम्हाला आज आफ्टर लॉंग टाइम नंतर.
एवढं जड जात नाही बरोबर आहे.
ते जस्ट असंच पॅन्डल मारायचं आहे आणि इकडे आहोंना पॅन्डल मारायला लावलाय
आम्ही पहिले सांग.
इकडे काय खोली का?
आणि इन्नू वाव, तर बघतोय बोटमध्ये
किती वाजेपर्यंत चालू असतं?
पाणी पाणी.
वगैरे बसलोय. आणू हलायचं नाही, मला पाण्याची खूप भीती वाटते.
6 वाजे. तुम्ही कुठं बाबा?
बघू शकता.
माऊ, एवढ्या ह्याच्यात काय आहे?
वाव,
निंबाळचेच.
अगं माऊली, भीती तू आम्ही नाही का?
हे बघ इन्नू, इन्नू, वाव,
तुम्ही बरंच लांब येते.
माऊ, मम्मीने पाण्यात टाकलं.
ओ काय काय मम्मू, अय्यो मस्त, खूप सुंदर क्लायमेट आहे खूप.
तुम्हाला इकडून शॉर्टकट आहे का? तेच म्हटलं मग ते एम ते
हे बघू शकता बोटमध्ये वगैरे.
अभियासन याच्यापासून जात असतं ना?
मी पण पॅन्डल मारते, थांबा.
ते अभियास कंपनीपासून जाता का?
अच्छा, आता माझा उलटा पॅन्डल पडलाय.
पॅन्डल मारायचं.
नाही नाही, पॅन्डल उलटा आहे, काका मारतात आहे तिकडं, उलटा पॅन्डल आहे. ऍक्च्युली पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आम्ही लवकर बोटमध्ये बसलोय आणि पुढे जाऊन मग इकडे खेळायसाठी वगैरे. मस्त, खूप छान फिरतीये.
हो काय आहे?
हा ओ मम्मा, काय?
काका, माझ्या अंगावर टिपका पडला.
<laughs>
पाऊस का?
मम्मी, मला भीती वाटते.
चल ना आपण इकडे जाऊ, इकडे चल.
इकडे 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 खेळायला बाबू मारते, चल.
हा चला, त्याला जायचंय इकडे आणि आम्हाला जायचंय इकडे, because तिकडे पुढे बसायला वगैरे आणि खेळायला गार्डन पण सुंदर आहे.
बाबूची घसरगुंडी बसला ना, निघायचंच नाही लवकर.
तर इकडे ना थोडंसं मोठ्या लेकरांचं खेळायला आहे आणि अनु तिकडे घुसला की बाहेर निघणार नाही.
पाण्यात हात घातला. मासे असे यायचे.
बघू शकता मस्त.
माशाला खाऊ पण घातलं.
आता जस्ट जस्ट बोटिंग केली, कसं वाटलं?
माऊ, मामी आणतो ना सायकल.
खाली बघा हो, खाली बघा. यांचे दुखायला लागले पाय because यांनी पॅन्डल एकट्यांनी मारला, कारण की तो उलटा आणि एक सुलटा असा पॅन्डल होता.
बाबा ना काका.
आणि इकडे ना मस्त स्विमिंग टँक होतं, बंद झालं ते. खूप सुंदर होतं, मस्त. का बंद केलं काय माहिती, पण बंद केलं. ओ my God, खाली पाहिलंच नव्हतं मी ब्लॉगच्या नादात.
काका गेला बाबा.
कधी हिल्स घालून आले. बट खूप दिवसांनंतर हिल्स घातली ना, त्यामुळे थोडंसं पायांना कम्फर्टेबल नाही वाटत आहे. बट आता बाहेर गेलं असं तरच माझं असतं, नाही तर अशी तर दुकानवर एकदम रेग्युलर मेकअप. आजही माझा रेग्युलरच मेकअप असावा I think. पिलू अलीकडे हो. हे बघा हे मागे. तर आता आलाय हा थोडासा ॲक्टिव्हिटी पॉईंट आणि आणू आम्ही करणार आहे आता थोडीशी ॲक्टिव्हिटी. तर चला, कोणाला ॲक्टिव्हिटी वगैरे करायची आहे? पहिली मी.
आणि इकडे, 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 इकडे.
इकडे आणू, तिकडे नाही, चल इकडे. अनुचं वेगळंच राहतं काहीतरी, त्याला काहीतरी करायचं असतं आणि होतं काहीतरी असं आहे त्याचं. वाव, खूप सुंदर आहे. वाव, खरंच मस्त हा. किती सुंदर क्लायमेट आहे इकडे. एक मागा खारुताई वगैरे छोटे छोटे आहेत, एवढं दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये, पण सिरियसली व्हेरी नाईस हा, मस्त. आता मी यावर करणार एन्जॉय.
खूप सुंदर शो झाला फॅमिली, तुम्ही पाहिलं असेल. ॲक्च्युली मागे म्हणजे इकडे आतमध्ये तुम्ही पाहिलं असेल फॅमिली, खूप सुंदर शो झाला आणि अनुने मी खूप एन्जॉय केला. अनु खालीच आहे. अनुचं लक्षच नाही आहे माझ्याकडे आज. अनु त्याच्यामध्येच धुंद आहे.
गाडी.
मस्त एन्जॉय केला, खूप सुंदर. आता इथे काय राईड आहे, तुम्ही राईड पण करू शकता. मला नाही करायची राईड.
काका
<laughs> इकडे हे वाला आहे ना, ही गाडी डायरेक्टली तुम्हाला तिकडे कॉर्नरला सोडते जिथून तुम्ही आलेत ना. हे I love Saiban mummy. तर असं सुंदर असं मागे बटरफ्लाय गार्डन आहे आणि बटरफ्लाय एवढे दिसत नाही, तर पाऊस थोडा थोडा येतोय ना, त्याच्यामुळे दिसत नसेल. तिकडे मागे आणू आणि इकडे मी. मस्त, खूप सुंदर सिरियसली. म्हणजे ना फॅमिलीसोबत येण्याचं एकमेव ठिकाण नगरमध्ये कुठे असेल तर सायबन. सध्या छान आहे क्लायमेट. बटरफ्लाय गार्डन आणि खरंच बटरफ्लाय पण आहेत. ज्यावेळेस <laughs> सामीचं सॉन्ग करतो त्यावेळेस बटरफ्लाय दिसलं. आणि हे आम्ही थोडासा पाऊस चालू झालाय बघू शकता, म्हणून आम्ही बसलोय. या सुंदर असं कोपी टाईप केलेलं आहे बसायला, तिथे बसलोय. आणि अनुचा हट्ट चाललाय की मम्मा बाहेर घेऊन चल. आणि तो तिथे एंट्रीला गेला की पाऊस लागला तर परत येतोय मागे. आता घेतलाय त्याचे रुमाल युवा. बापरे. तर फॅमिली मस्त असा एन्जॉय केल्यानंतर आम्ही पुन्हा एक छोटंसं असं कोपी टाईप ते बसायला आतमध्ये, तसं खूप ठिकाणी आहे मागे बघू शकता, हर एक ठिकाणी आहे इकडे पण. तर अनु बघा किती लांब खेळतोय.
परत वाला.
अनु इतका ओढायला लावतोय ना आज खूप. त्याच्या मर्जीने जिकडे जायचं ना तिकडेच त्याची जायची इच्छा. आणि बाय the way my earrings खूप माझे कान दुखायला लागले आफ्टर लॉंग टाईम नंतर. तर असं एन्जॉय केलं आणि हा माझे कान दुखायला लागले त्यामुळे मी कानातले काढले. तुम्ही का ब्लूटूथ डिस्कनेक्ट केला? अच्छा, कनेक्ट केला. तर आम्ही ब्लूटूथ लावून मस्त असा डान्स आता करत होतो, एन्जॉय करत होते इथे. हे नव्हते, मीच करत होते एकटी, बट येस मजा आली.
मला मला
चालायचंय काहीच नाही, फक्त त्याला चालायची इच्छा आहे. <laughs> खूप सुंदर क्लायमेट आहे फॅमिली, मस्त वाटतंय. हा
मी झाले, मी झाले.
कुठं
इकडं जम्पिंग पकड.
हे पण चालले. नाही नाही नको. इतके जम्पिंग जपंगवर आम्ही उड्या मारल्या. लिटरली आमचे ना कपडे सुद्धा ओले झालते. मी ड्रेस नव्हता आणला, इन्नूचाच आणला होता फक्त, अनुचा त्याचा चेंज केला, बाकी अदरवाईज आमचे नाही. बघा दिवसभर बिझी आज, सारखा मोबाईल आहे हातामध्ये. हा ना, कुठे जायचं तुला? हा चल पप्पांकडे जाऊ आपण. माझा हात धरलाय, कुठे जायचं का?
बंडल काढलं डायरेक्ट.
आणि मग पप्पा, अनुचे पप्पा अनुला देतात ते वैताग ना. म्हणजे बच्चे ना नो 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 उडडो.
आंबा आलाय, आंबा आलाय, आंबा.
<laughs> डोळ्यात पाणी का बघा, थोडं डोळ्यात पाणी नाही, नुसतं ओरडायचं. ओ मम्मी, हा चला आपल्याला जायचं. कुठं? हा चला.
साऊंड घेतला का? काय टाकलं?
हा साऊंड घेतला, इथे टाकलाय. ए नु घाल शूज, चल. तर फॅमिली, आम्ही आता पुढे जाऊन थोडंसं डिनर करणार आहे आणि ह्यावेळेस बॅटरीची माझी चार्जिंग 4% आहे, तर हा ब्लॉग इथे संपवावा लागेल. जर नेक्स्ट 4 घरी जाऊपर्यंत जरी राहिली ना तर मी ब्लॉग कंटिन्यू करणार. बट काही म्हणजे खूप काही स्पेशल आहे इथे खेळण्यासारखं, खूप काही स्पेशल आहे. पण पाऊस पडल्यामुळं बरेच जे काही प्रॉप्स असतात खेळण्यासाठी वगैरे ते वल्ले झालेले आहेत आणि त्यामध्ये कपडे आपले जास्त ओले होतील, म्हणून नेक्स्ट टाइम येताना चेंजिंग रूम वगैरे आहे, कोणाला जर यायचं असेल डबल कपडे घेऊन या, म्हणजे कसं एक एक भिजला तर दुसरा एन्जॉय करू. हे बघा मागे पण असे ॲक्टिव्हिटीज वगैरे मस्त आहे, खूप छान एन्जॉय केला. आणि आता आणून आम्ही निघलो. आणू चल. तर अनुला घेतलंय मी सोबत माझ्या हाताला, कारण की त्याला पुन्हा रिटर्न मागे जायची आहे खेळायला आणि थोडासा उशीर पण झालाय, पुढे जाऊन पाऊस लागला तर त्यापेक्षा मग म्हटलं की आता पुढे जाऊन डिनर वगैरे करणार आणि मस्त एन्जॉय करणार. खूप छान एन्जॉय तर ऑलरेडी झालेलाच आहे, पण आता डिनर बाकी आहे. आणि तर फॅमिली मिळूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि आताच हा ब्लॉग लगेच म्हणजे तर मिळूयात फॅमिली आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला आणि हा लाईक्स पण करायला विसरू नका. Bye bye, see you.